जे काही चार वेळेस निवडून आलेले आहेत ना, हे साहेबांच्या नावावर निवडून आलेले आहेत. कर्तृत्व त्यांनी कधी सांगाव. सभेमध्ये देखील मी त्यांचं वीस वर्षामध्ये लातूरला काय दिलंय, गढूळ पाणी दिलंय, विकास दिलाय का? ज्या गोष्टी असतील जे भारतीय जनता पार्टीच देणार आहे हे त्यांनी कधी करू शकला नाही. आमचं सरकार हे लातूरसाठी केंद्रीय विद्यापीठ असतील, अनेक चांगल्या घोषणा असतील, ते माननीय मुख्यमंत्री मोदींच्या माध्यमातून आम्ही त्या दिवशी सांगू.
पण मागच्या पाच वर्ष म्हणजे ज्यावेळेस महापालिका अस्तित्वात होती, अडीच अडीच वर्ष दोघांनाही मिळालेली आहे. कुणाचं काम सरस ठरलं असं तुम्हाला वाटतं? तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगणार, पण कुठले काम अशी सांगता येतील आणि त्यांची कुठली कामं फोडता येतील?
नाही, पाण्याच्या बाबतीमध्ये माझं म्हणणं आहे की आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे, लातूर सुसंस्कृत आहे, कुणी कुणावर चिखलफेक करण्यापेक्षा माननीय अमित देशमुख यांनी एक दिवस द्याव, एक तारीख द्याव, वेळ सांगावी. त्या वेळेमध्ये त्यांनी स्वतः यायचं, आपण सर्व पत्रकार बांधव याव, जनतेला आपण निमंत्रण देऊ, त्यांनी त्यांची भूमिका मांडायची, लातूरकरांसाठी काय करणार आहेत, कसं करणार आहेत. अनेक विदेशामध्ये, अनेक देशामध्ये, विकसित देशामध्ये अशी चर्चा होतीये. दोन वेगवेगळ्या पार्टीचे प्रमुख लोक येतात, त्यांनी पक्षाचं धोरण सांगतात, पक्षाची आयडिओलॉजी सांगतात, विकासाची दिशा सांगतात. माझं त्यांना आव्हान आहे, त्यांनी मागं काय केलं ते देखील सांगा, आम्ही देखील आम्ही मागच्या काळात काय केलं ते देखील सांगाल. आम्ही पुढच्या पाच वर्षात काय करणार आहे, आम्ही पुढचे पाच वर्ष नाही तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशाचं धोरण आपल्यासाठी काय ते सांगू, महानगरपालिकेसाठी सांगू, हे देखील आपण सांगू. एका व्यासपीठावर मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून जाहीर चॅलेंज मी निमंत्रण देतो.
ओपन चॅलेंज,
सुसंस्कृत लातूर आहे ना, चॅलेंज नाही करायचं, सुसंस्कृत आहे, चॅलेंज नाही, निमंत्रण, जाहीर निमंत्रण.
विकासावर चॅलेंज म्हणते,
विकासावर माझं म्हणणं आहे, तुम्ही या चॅलेंज करा, तुम्ही तुमची भूमिका मांडा, आम्ही आमची भूमिका मांडतो. तुम्हाला निमंत्रण, चॅलेंज जे घ्यायचं घ्या, या बिलकुल बिंदास.
ऍक्सेप्ट करतील ते?
हा,
ऍक्सेप्ट करतील तुमचं हे आव्हान?
त्यांच्यामध्ये हिंमत असतील, देशमुख आहेत, करायला पाहिजे.
म्हणजे हे जे एकशे एकशे वीस लोकांनी जे माघार घेतली काल असं तुम्ही सांगितलं, तर या लोकांचं पुन्हा पुनर्वसन कसं करणार आहे?
कोणते?
हे जे एकशे वीस लोक माघार घेतली ना काल परत,
हे बघा, हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे प्रवाहामध्ये राहतात. निश्चितपणे ज्यावेळेस कोणतीही पक्षामध्ये संधी येते त्यावेळेस त्या संधी अशाच कार्यकर्त्यांना ज्यावेळेस जे पक्षावर विश्वास ठेवून दोन पावलं पुढं किंवा मागे येतात अशांना संधी दिली जाते. आणि पार्टीचे कार्यकर्ते निस्वार्थपणे काम करणारे कार्यकर्ते, पार्टी त्यांचं निश्चितपणे उद्या बावनकुळे साहेब आल्यानंतर आम्ही काय बोलण्यापेक्षा कार्य त्यांच्यासोबत बावन आमचे नेते भेटतील, ते चर्चा करतील.
निष्ठावंत लोक पण पक्षावरती संताप व्यक्त करताय.
हे बघा, मी अजून एक आवर्जून सांगतो, सत्तर जण आहेत, सत्तर जागा आहेत, साडेसहाशे लोकांनी अर्ज मागितले, त्याच्यापैकी सत्तर पैकी फिफ्टी एट अठ्ठावन्न लोक हे जुने निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचे काय, बारा लोक जे आहेत हे नवीन आलेले पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील आणि समीकरणामध्ये काही जागा आम्हाला वाढवायची असतील, काही भागामध्ये आमची ताकद कमी असेल, ज्या ठिकाणी आमची ताकद वाढवण्यासाठी तिथला एखादा कार्यकर्ता सोबत जर जोडला तर आमच्या तिथल्या वीक कार्यकर्त्यांना ते पुढे घेऊन जाऊ शकतात, तिथं ताकद वाढू शकते. आणि जे विजयाचे गणित असतात, राजकारणामध्ये विजयाचे देखील गणित घालावं लागतात, पण आम्ही नव्वद टक्के आमचे उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्तेच आहे. आपण यादी मी देखील आपल्याला माझ्या सोशल मीडिया ह्याच्यावर देऊ आणि आपल्याला देखील एक यादी मी पाठवून देऊ.
प्रचाराच्या प्रवाहात येतील का हे तुम्ही जे माघार घेतलेले आहेत
शंभर टक्के आता संतोष आहे, हा सगळ्यात आहे ना. आता विवेक येऊन गेला, सर्वजण तुम्हाला एकत्रित एक ताकदीने एका दिशाने तुम्हाला दिसतील.
एवढ्या मोठ्या
जे अजूनही नाराज जे अजूनही नाराज आहेत त्यांना काय आवाहन कराल?
माझं अजून त्यांना आव्हान आहे की आपण प्रवाहात या, हे कुटुंब आहे, परिवार आहे, हा काही इथं नेता कार्यकर्ता कोणी नाहीये. माझं सर्वांना आव्हान असेल आपण एकत्रित या, आपण एकत्रित काम करू.
नाराजी तुमच्यावर आहे का पक्षावर आहे त्यांची?
एवढ्या मोठ्या प्रमाणावर असंतोष एवढ्या मोठ्या प्रमाणावर असंतोष झाला होता. या असंतोषाचे जनक कोण आहे नेमकं? काही रसद पुरवली गेली कुठून? कारण अनेक प्रकारे ते मॉब जमा करण्यात आला.
नाही, मी त्या गोष्टीकडे जात नाही, मी सकारात्मक पद्धतीने विचार करून चालणारा असतो. माणसं असतात, भावना असतात, व्यक्त करतात. सर्व कुटुंबातले सदस्य आहेत, मी ह्याच्याकडे लक्ष अधिक देत नाही. हे सर्वजण एकत्रित एका दिशेने काम करतील, हे कुटुंब प्रमुखाची जबाबदारी असते.
परत देशमुख विरुद्ध निलंगेकर असा पुन्हा सामना रंगला आता महापालिकेत, नगरपालिकेत निलंग्यामध्ये अनुभव घेतलेला आहे.
नाही, देशमुख आणि निलंगेकर हा फॉर्म्युला फक्त निलंग्यात आहे.
हो.
इथं जे आम्ही लातूरमध्ये निवडणूक लढतोय, आम्ही आहेत, अर्चनाताई आहेत, आमचे अभिमन्यूजी आहेत, रमेश आप्पा आहेत, आमचे अजित पाटील कव्हेकर आहेत, बसवराज, आम्ही सगळ्यांचा एकच मुद्दा आहे. आमचं बॅनर काय म्हणते, कमळ. कमळ हे विकासाचं प्रतीक आहे, हेच आम्ही आपल्याला सांगणार.
भैया, अर्चनाताई चाकूरकर यांच्या एका व्हॉट्सअप स्टेटसची जोरदार चर्चा होते, ते सध्या काय नाराज वगैरे आहेत का?
नाही नाही, काही नाही. आम्ही आता काल मला मी त्यांच्या घरी मला जेवायला मी त्यांच्या इथं होतो काल. काल ताई आम्ही एकत्रित जेवण केलं.
कोणत्याही प्रचारामध्ये ते दिसत नाही.
कोणता प्रचार चालू झालाय तुम्हाला मी दिसलो
म्हणजे ते जे नाराज त्या प्रभागामध्ये चालू आहे, ते कधीच बैठक असेल.
नाही? मला नाही मला नाही माझं काय म्हणणं, तुम्ही कोणता प्रचार पाहिलाय? प्रचार कुठं दिसतोय? मी कुठं मला प्रचारात पाहिलंय? आमचे नेते अभिमन्यूजी कुठे आहेत, अजित पाटील कुठे आहेत, ते स्थानिक उमेदवार म्हणून असतील, पण कोणताही नेता अजून प्रचारामध्ये, आज आमची पहिली बैठक आहे, आम्ही ताकदीने तुम्हाला सर्वजण एकत्रित एका याच्यावर दिसल.
या सोशल माध्यमांमध्ये लिंगायत समाजाला महानगरपालिकेतून डाव.
जाते, अशा पोस्ट करत आहे.
हे षडयंत्र काँग्रेस पक्षाचं आहे. आपण हा जो प्रश्न विचारला ना, काँग्रेस पक्षाने हा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडं त्यांना एकच प्रश्न विचारत मला, म्हणजे मी जो म्हटल्यासारखं माननीय डॉक्टर काळगे साहेब कुठे आहेत हा प्रश्न पण विचार.